श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदात जावो. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात ठेवलेली प्रत्येक वस्तू ही महत्त्वाची असते. आपल्या घरात अंगणात लावलेली झाडं रोपं ही सगळी महत्त्वाची असतात. असे मानले जाते की घरात लावलेल्या झाडांमुळे आपल्या घरात सुखशांती येते, धनसंपत्ती येते, लक्ष्मीचा वास राहतो, सकारात्मकता येते. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक रोपाला विशेष असं महत्त्व आहे. या वास्तुशास्त्रातील विविध रोपांपैकी एक रोप म्हणजे गोकर्णीचे वेल. ही वेल ज्याच्या घरात असते त्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. गोकर्णीचे फुल हे सुखसमृद्धीचे प्रतीक आहे. घरी जर आपल्या निळ्या रंगाची गोकर्णीची वेल वाढली तर असे समजावे की धनप्राप्ती आपल्याला निश्चित होणार आहे. गोकर्णीचे फुल हे भगवान विष्णू, श्री महादेव, श्री शनिदेव आणि माता लक्ष्मी यांच्या पूजेमध्ये वापरले जाते, त्याचा उपयोग केला जातो. गोकर्णीचे फुल हे सुखसमृद्धी आणि धनसंपत्तीचे प्रतीक आहे. गोकर्णीचे फुल किंवा गोकर्णीची वेल ही जर आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घरामध्ये मानसिक शांती लाभते, सकारात्मकता येते. मानसिक शांतीसाठी अतिशय महत्त्वाचे असे हे रोप आहे. आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता असेल तर हे वेल आपल्या घरामध्ये वाढत नाही. म्हणजेच ही सकारात्मकतेचं, हे जे गोकर्णीची वेल आहे ती सकारात्मकतेचं प्रतीक आहे. आपल्या घरात सकारात्मकता यावी, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहावा यासाठी आपण हे रोप गोकर्णीचा वेल आपल्या घरामध्ये किंवा अंगणामध्ये अवश्य लावायचा आहे. गोकर्णीचा वेल जर आपल्या घरामध्ये असेल तर काही नियम पाळायचे असतात. ते नियम पाळल्याने आपल्याला याचा नक्की फायदा होणार आहे. चला तर मग बघूया हे नियम कोणते आहेत. तर पहिला नियम आहे, गोकर्णीचा वेल हे बेडरूममध्ये कधीही लावू नये. गोकर्णीचे वेल तुम्ही हॉलमध्ये म्हणजे लिव्हिंग रूममध्ये किंवा मुलांच्या अभ्यासाच्या खोलीमध्ये लावू शकता, पण गोकर्णीचा वेल ही छान दिसतो आहे म्हणून बेडरूममध्ये कधीही ठेवायचा नाही. जर आपण तसं केलं तर आपल्याला फायदा होण्याऐवजी तोटा होऊ शकतो, म्हणून गोकर्णीचा वेल हे कधीही बेडरूममध्ये ठेवू नये. दुसरा नियम आहे, घरात कोमजलेले किंवा सुकलेले गोकर्णीचे रोप कधीही ठेवायचे नाही. नेहमी टवटवीत असं गोकर्णीचं रोप पाहिजे. त्याची काळजी घेतली असता ते छान वाढतं, छान फुलतं. जर काही कारणाने जर सुकलं तर ते टाकून देऊन नवीन गोकर्णीचं वेल तुम्ही घरामध्ये लावायचं आहे. जर चुकून तुम्ही घरात कोमजलेले किंवा सुकलेले गोकर्णीचे रोप ठेवले तर तुम्हाला आर्थिक नुकसान होऊ शकतं.
तसंच हे रोप कोणत्या दिशेला लावावे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. हे रोप तुम्ही पूर्व किंवा उत्तर किंवा ईशान्य दिशेला लावायचं आहे. त्यामुळे घरात नेहमी वातावरण आनंदी राहते. घरात नेहमी भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीचा वास राहतो. जर गुरुवारी आपण या वेलाची लागण केली तर भगवान विष्णूंची कृपा आपल्यावरती होते, त्यांचा वास आपल्या घरामध्ये राहतो. शुक्रवारी आपण या वेलीची लागण केली असता माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होते, माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये कायम राहतो. तर असे हे काही नियम आहेत, ते आपण पाळायचे आहेत. ते नियम पाळले तर आपल्याला याचा निश्चित फायदा होणार आहे आणि त्याचा तुम्ही नक्कीच अनुभव घ्या. तुमच्या घरामध्ये सुखशांती आणि सकारात्मकता येणार आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.